महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा तयारी करणाऱ्या सर्व भावी शिक्षकांचं आजच्या या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत. जसं की तुम्ही सर्वजण जाणता, आपल्या MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या चॅनलच्या माध्यमातून आपण MAHATETची तयारी करणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार अशा प्रकारचे व्हिडिओज तयार करीत आहोत. त्याबरोबरच पाठीमागच्या परीक्षांमध्ये आलेले प्रश्न तेही आपण पाहतो आहोत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये कोणते प्रश्न येणार आहेत त्याचा अंदाज घेऊन त्याप्रमाणे अभ्यासही करत आहोत. अच्छा, अशा प्रकारचा हा व्हिडिओ क्रमांक 14 आहे. याच सिरीजमध्ये व्हिडिओ क्रमांक 12 ते 17 यामध्ये मराठी साहित्यिकांची माहिती सांगितलेली आहे. कारण आत्तापर्यंतच्या परीक्षांमध्ये प्रचंड जास्त प्रमाणात प्रश्न जर कशावर आलेले असतील तर ते मराठी साहित्यिकांबद्दल 5-6 मार्कांसाठी प्रश्न प्रत्येक वेळेला विचारलेले आहेत. कारण मराठी साहित्यिकांमध्ये कवी आहेत, लेखक आहेत, कादंबरीकार आहेत, नाटककार आहेत, पोवाडे रचणारे आहेत, लावणारे लिहिणारे पण आहेत, सगळेच लोक याच्यामध्ये येतात. त्यामुळं याला जास्त कव्हरेज देणं गरजेचं होतं. बाकी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेच, त्याप्रमाणे मी मुलानी सर तुमच्या सर्वांसाठी ही व्हिडिओ तयार करून पाठवतो. तुमचं काम फक्त किरकोळ एकच आहे, तुम्ही काय करायचं की फक्त व्हिडिओला लाईक करणं गरजेचं आहे. कारण मी यापूर्वीचे प्रश्न तर देतोच, उत्तराचं स्पष्टीकरणही देतो. थोडासा आवाजामध्ये सध्या काही दिवसांसाठी फॉल्ट आहे घशामध्ये, त्यामुळे तेवढ्या वेगळ्या उच्च आवाजामध्ये मी बोलू शकत नाही, परंतु एवढा आवाज हे तुमच्यासाठी पुरेसा आहे. शेवटी महत्त्वाचं काय आहे की तुमच्यापर्यंत कंटेंट पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे. मी काही इथं गाणी म्हणणार नाही, त्यामुळं घसा थोडा खराब असला म्हणून त्याचा काही फारसा परिणाम व्हिडिओवरती होणार नाही, तुमच्या अभ्यासावरती होणार नाही. 2013 ते 2021 पर्यंत झालेले सर्व प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत. व्हॉट्सॲपच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर त्या ठिकाणी खाली लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक आहे. त्याचबरोबर MAHATET 2024ची एक प्लेलिस्ट, याच्यामध्ये अनेक व्हिडिओज वेगवेगळ्या विषयांचे आहेत. मग तो मानसशास्त्र असेल, गणित असेल, विज्ञान असेल आणि मराठी विषय असेल, या सर्व विषयांचे व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत. व्हिडिओला लाईक करायचं, कमेंट करायचं, शेअर करायचं, हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, चॅनलला सबस्क्राईब करायचं हे सांगण्याची गरज नसते, कारण एकदा हा व्हिडिओ एखाद्या विद्यार्थ्याने पाहिला की तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतो, हे मला माहीत आहे. प्रश्न कशा प्रकारचे असतात ते आपण पाहतोय. त्यामध्ये प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी अनेक वेगवेगळ्या पुस्तकांची नावं, त्यांच्या लेखकांची नावं, ग्रंथांची नावं, कवींची नावं, त्यांचे काव्यसंग्रह, कादंबरीकार, त्यांच्या कादंबऱ्या, अशा अनेक माहिती प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिलेली आहे. ती लिहून काढण्यासाठी ते मोठ्या टाईपमध्ये, बोल्ड टाईपमध्ये लिहिलेली आहे, कारण काल एक कमेंट अशी होती की सर थोडंसं ती नावं मोठी करा म्हणजे आम्हाला लिहून घेता येईल, दिसेल. ही नावं तुम्हाला जी आहेत व्हिडिओ क्रमांक 12 आणि 13मध्ये जरी जरा छोटी दिसत असली तरी आता व्हिडिओ क्रमांक 14 पासून ती मी आणखी मोठी केलेली आहे, जेणेकरून मोबाईलवर सुद्धा हे सगळं सहजपणे दिसावं असा माझा प्रयत्न आहे. पुढील नावांमधून मंगेश पाडगावकर यांच्या कविता संग्रहाचे असलेले नाव ओळखा, नसलेले नाव ओळखा असं म्हटलंय मुद्दा म्हणून मी त्या ठिकाणी असा उच्चार केला होता, कारण बऱ्याच जणांना नसलेले आणि असलेले नीट वाचत नाहीत आणि परिणामी पहिलंच जे दिसतं धारा नृत्य त्यांना ते खून करून ठेवतात, कारण मंगेश पाडगावकर यांनी धारा नृत्य हे कविता संग्रह लिहिलेलं आहे. पण ते उत्तर खरं नाही, खरं उत्तर आहे संहिता, कारण धारा नृत्य, जिप्सी आणि छोरी ही सगळी मंगेश पाडगावकरांचीच काव्यरचना आहेत. पुरुष या नाटकाचे लेखक कोण आहेत? तुम्हाला हे सगळं नाटक, कादंबऱ्या, ग्रंथ, कविता संग्रह, निबंध, लावणी, पोवाडा, रचनाकार सगळेच्या सगळे पाठ करणं आवश्यक आहे, कारण पुरुष या नाटकाचे लेखक आहेत जयवंत दळवी. दमयंती स्वयंवर या काव्याचे कवी कोण आहेत? बघा, हे काव्य आहे, भलं मोठं काव्य लिहिलेलं होतं त्या काळामध्ये, तर त्याचं उत्तर आहे रघुनाथ पंडित. आणि मग याच्याबरोबर तुम्ही हेही पाठ करून ठेवणं गरजेचं आहे की जर रघुनाथ पंडित यांनी दमयंती स्वयंवर लिहिलेलं असलं तर वामन पंडित यांनी मात्र यथार्थ दीपिका, आणि यात पुन्हा गोळ करू नका, यथार्थ दीपिका आणि भावार्थ दीपिका याच्यामध्ये फरक आहे. मोरोपंतांनी केकावली लिहिली होती आणि केकावलीमधला काही भाग सुद्धा आपल्याला आमच्या अभ्यासक्रमामध्ये होता. या सत्तेत जीव रमत नाही हा काव्यसंग्रह कोणाचा आहे? बऱ्याच जणांना असं वाटतं की रामदास आठवले सत्तेमध्ये आहेत, नामदेव ढसाळ साहेब सत्तेमध्ये आहेत, राजा ढाले हेही नेते सत्तेमध्ये होते, त्यापैकीच नाव कुठलं तरी असणार आहे, बरोबर आहे. तर त्या ठिकाणी नामदेव ढसाळ यांचं हे काव्यसंग्रह आहे, या सत्तेत जीव रमत नाही. गोलपिठा तूही यथा कंची, म्हणजे तू कुठल्याही इयत्तेत आहेस वगैरे या सगळ्या कविता. आणि रामदास आठवले जर तुम्हाला सर्वांना माहीत आहेत, शीघ्र कवी म्हणूनही ते ओळखले जातात. पुढील नावांमधून आत्मकथनपर पुस्तकाचे नाव लिहा. आता यातलं आत्मकथन कोणतं असेल बरं? मग नावावरून काय अंदाज लागतोय का पहा. गबाळ हे दादासाहेब मोरे यांचं आत्मकथन आहे.
संतांची भारुडं अर्थात संत एकनाथांची भारुडं सर्वांना परिचित आहेतच, कारण ओव्या लिहिणं, भारुडं लिहिणं, अभंग लिहिणं, काही रचना करणं हे वेगवेगळ्या संतांनी काम केले. त्यापैकी ग्रामीण भागामधल्या एकंदरीत परिस्थितीबद्दल मार्मिक टिप्पणी करणं, त्याच्यामध्ये सुधारणा सुचवणं यासाठी एकनाथांनी भारुडं लिहिलेली होती आणि त्या भारुडातून त्यांनी समाज प्रबोधन करण्याचा छानसा प्रयत्न केलेला होता. हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. म्हणजे वेगवेगळ्या संतांची, त्याच्याबद्दल एका व्हिडिओमध्ये सर्व संतांच्या माहितीचे म्हणजे त्यांनी काय काय लिहिलेलं आहे, कुठले ग्रंथ लिहिलेले आहेत त्याच्याबद्दलचा एक याच व्हिडिओजमध्ये व्हिडिओ क्रमांक 12 ते 17 यामध्ये शेवटी ती माहिती दिलेली आहे. एक्झॅक्टली कुठल्या व्हिडिओमध्ये आहे मीही काय लक्षात ठेवलेलं नाही, परंतु वेगवेगळे साहित्यकार, त्यांचे साहित्य प्रकार, त्यांची साहित्य रचना यांच्याबद्दल सविस्तर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, ती लिहून घ्या. पुढच्या परीक्षेमध्ये तुमचे 4-5 मार्क नक्की पूर्ण होऊन जातील. 90 मार्क मिळवण्यासाठी एक एक मार्क जमा करणं हे तुमचं काम आहे. एकनाथांचे भारुडं झाली. त्यानंतर बनगरवाडी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत, तर ते लेखक आहेत व्यंकटेश माडगुळकर. मग बाकीच्यांनी नेमकं काय लिहिलं, तर व्यंकटेश माडगुळकर यांची अजूनही काही पुस्तकं या ठिकाणी त्यांची नावं दिलेली आहेत, तेही पाठ करून ठेवा. त्यांच्याबरोबरच त्यांची अजूनही काही नावं दिलेली आहेत. प्रक्रिया अत्रे यांचे काही पुस्तकांचे नावं या ठिकाणी दिलेली आहेत आणि पु ल देशपांडे ऑलराऊंडर माणूस, त्यांचीही काही नावं या ठिकाणी दिलेली आहेत. ही पुस्तकं त्यांचे लेखक पाठ करून ठेवणं हे तुमचं महत्त्वाचं काम आहे. शाहिरी काव्यात प्रामुख्याने कोणत्या दोन रचनांचा समावेश होतो? जे शाहीर आहेत ते पोवाडा रचतात आणि लावणीची रचना करतात, त्यामुळे पोवाडा आणि लावणी हे सगळं शाहिरी काव्यामध्ये येतं. चुकीची जोडी ओळखा म्हटलेलं आहे आणि चुकीची जोडी ओळखायची असेल तर आपल्याला शोधावं लागेल, कारण एकनाथांची भारुडं हे ठीक आहे, बरोबर आहे. ज्ञानेश्वरांनी त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये पसायदान लिहून ठेवलेलं आहे, त्यामुळं संत नामदेव यांनी काय पसायदान लिहिलेलं नाही, त्यामुळे संत नामदेव ही जोडी चुकीची आहे. तुकारामांनी, देहूचे तुकाराम महाराज त्यांनी वेगवेगळे अभंग लिहिलेले होते.
जेव्हा मी जात चोरली होती या कथासंग्रहाचे लेखक कोण? बऱ्याच जणांना असं वाटतं की जातीबद्दलचा हा प्रश्न आहे म्हणजे कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा अण्णाभाऊ साठेंबद्दल असू शकतो, परंतु प्रत्यक्षामध्ये तसं नाही. तर बाबूराव बागुल यांनी मी जात चोरली होती हा कथासंग्रह लिहिलेला आहे. मरण स्वस्त होत आहे हे देखील त्यांचा कथासंग्रह आहे. मग अण्णाभाऊ साठेंचे कथासंग्रह कोणते? तर ते आहेत खुळवाडी, बरबाद्या, कंजारी, फरारी, रानवेल, कृष्णाकाठचा कथा, भानामती मास्तर, गुऱ्हाळ वगैरे वगैरे. वि. स. खांडेकर यांचे काही कथासंग्रह आहेत, बऱ्यापैकी मी त्या वाचलेले आहेत. तुम्ही त्या वाचल्या तर बरं होईल, कारण त्यातून माणूस प्रगल्भ होत जातो, अनुभव जे आहेत, विचार करण्याची क्षमता वाढते. आता यानंतरच्या काही PPTमध्ये मी मोठ्या अक्षरांमध्ये तुम्हाला कथा आणि कथासंग्रह लिहून दाखवलेले आहेत. त्या त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करायचा, प्रत्येक कथालेखक आणि त्याचा कथासंग्रह यांची माहिती लिहून घ्यायची. एक 30-30 सेकंद मी हे व्हिडिओज त्या तुमच्यासमोर ठेवतो आहे. फार तर 15-20 सेकंद ठेवले तरी बास होतात, कारण शेवटी व्हिडिओ तुम्हाला थांबवता येतो, पॉज करता येतो आणि हे लिहून घेता येऊ शकतं. बाबूराव बागुल त्यांचं मागाशी नाव आपण वाचलं, जेव्हा मी जात चोरली होती. त्यांचं आणखी एक कथासंग्रह आहे आम्हीही माणसंच आहोत, पेटलेले आकाश. कथासंग्रहांची नावं मी आज मुद्दाम मोठ्या फॉन्टमध्ये दिलेली आहेत. या पाठीमागच्या काही व्हिडिओजमध्ये मी पुन्हा जाऊन स्वतः बघितलं तर मोबाईलमध्ये ते तेवढं मोठ्या प्रमाणात दिसत नव्हतं. इथं मात्र ही एवढी साईज जी आहे ती मोबाईलमध्ये सुद्धा क्लिअर कट दिसणार आहे. व्हिडिओ पॉज केल्यानंतरही हे दिसणार आहे. हे लिहून घ्यायचं आहे नीट. वेगवेगळे म्हणजे नागनाथ कोतापल्लींनी कोणकोणते कथासंग्रह लिहिले असं म्हटलं की तुमच्यापुढे सगळे दिसले पाहिजेत. शंकर पाटलांची वळीव कादंबरी मी खूप वर्षांपूर्वी वाचलेली आहे. दमांची गंमत गोष्टी विनोदी कथा वाचलेल्या आहेत. एकदा तुम्ही ती गोष्ट वाचली की तुमच्या कायमची लक्षात राहते. कारण असं म्हटलं जातं की इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारतात तुम्हाला कुठली आवड आहे, कुठला छंद आहे. लोकं सांगतात मला वाचनाची आवड आहे, आणि मग समोरचा व्यक्ती म्हणतो की 4 पुस्तकांची नावं तुम्ही जी वाचली ती, त्यांचे लेखक आणि त्यामध्ये तुम्ही नेमकं काय वाचलं थोडक्यात सांगा आम्हाला. बोंबलायला एक पण सांगता येत नाही, कारण ह्यांनी वाचलेलंच नसतं. वाचत राहा, वाचेल तो वाचेल हे जे म्हटलं जातं ते त्यामुळंच म्हटलं जातं. किमान तुम्हाला काही लेखकांची नावं, काही कथासंग्रहांची नावं, काही कादंबऱ्यांची नावं अचूकपणे जर सांगता आली तर समोरच्या व्यक्तीला वाटतं की खरोखरच याने वाचन केलेलं आहे, म्हणून याला नावं तरी कमीत कमी सांगता येत आहेत. आता बऱ्याच वेळेला आत काय लिहिलं होतं हे सगळं आठवत नाही लगेच, पण नावं आणि कथासंग्रहाचे लेखक माहिती असतील तर तेवढ्यावर सुद्धा आपलं काम पूर्ण होऊन जाऊ शकतं, तरुण जाऊ शकतं, काही अडचण नाही.
अगदी स्पष्टपणे मोबाईलमध्ये पण दिसेल अशा प्रकारे या वेळेला व्हिडिओ क्रमांक 14मध्ये मी कथालेखकांची नावं आणि त्यांच्या कथासंग्रहांची नावं टाकलेली आहेत. उत्तम कांबळे यांची न दिसणारी लढाई खरोखरच अंतर्मनाला कुठेतरी विचार करायला लावते. धन्यवाद. हा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होतोय, परंतु मराठी साहित्यिकांबद्दल आलेले प्रश्न आणि त्यांच्याबद्दलची अधिक माहितीसाठी व्हिडिओ क्रमांक 12 ते 17 पहा. प्रत्यक्षात एक ते अनेक व्हिडिओज मी या सर्व विषयांचे तुमच्यासाठी TETसाठी प्रसिद्ध करतो आहे. यानंतरचा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक 15. यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आलेले यापूर्वीचे प्रश्न आणि त्याचबरोबर यानंतर येणारे प्रश्न यांचा सविस्तर अभ्यास आपण करतो आहोत. समोर तुम्हाला दोन व्हिडिओ दिसत आहेत दोन्ही बाजूंना, तेही पहा आणि त्याबरोबरच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यापुढचे व्हिडिओज नक्की मिळतील. धन्यवाद.